स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्श रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशनपासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्श रेसिडेन्सी. आपले स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा आर्श रेसिडेन्सी नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क 9167112511.
दोन मोबाईल खरेदी केले, त्याला सुधाकर घारेंचा प्रोफाईल लावलं, दुसऱ्यामध्ये एक महिलेचं नाव टाकलं, ह्या मोबाईलमधून हाय करायचा, ह्या मोबाईलमधून हॅलो करायचा, वेगवेगळे एका एका मोबाईलला चॅटिंग करायची सुरुवात केली. तो योगेश यादव होता आणि तो योगेश यादव कोणाचं काम करतोय हे आपल्याला तुम्हाला आम्हाला सांगण्याची गरज नाही, हे तुम्हाला आम्हाला सगळ्यांना माहिती आहे. उपस्थित असलेल्या सर्व माझ्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या पदाधिकारी आणि खऱ्या अर्थाने राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीवर आणि आमच्या सर्वांवर प्रेम करणाऱ्या माझ्या कर्जतमधल्या माता भगिनी, महिला भगिनी, आजचा हा कार्यक्रम खऱ्या अर्थाने आपण म्हटलं तर एक आनंदाचा आणि उत्सवाचा कार्यक्रम आहे. वैशालीताई, आपण 4-5 दिवसापूर्वी मंगलागौरीचा कार्यक्रम खोपोलीमध्ये सुद्धा घेतला, त्याला सुद्धा आपल्याला चांगल्या पद्धतीने प्रोत्साहन मिळालं, मोठ्या संख्येने महिला भगिनी उपस्थित होत्या. आज आपला कर्जतमध्ये महिलांचा कार्यक्रम होतोय आणि तिथे उपस्थित असलेल्या या मोठ्या संख्येने माझ्या माता भगिनी उपस्थित आहेत. प्रतिभाताई, आपण आमच्या प्रत्येक कार्यक्रमाला सूत्रसंचालन करण्यासाठी येत आहे, निवेदन करण्यासाठी येता. आमच्या महिला तुमच्या वाणीवर आणि तुमच्यावर खरंच खुश आहेत असं मला वाटतंय, म्हणून तुम्हाला वारंवार यायची संधी मिळते. कारण आपण चांगल्या कार्यक्रमाचं नियोजन करता, कार्यक्रमाची उंची वाढवण्याचं काम करताय. मी महिलांना खऱ्या अर्थाने आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने धन्यवाद देईन. आपल्या महिला भगिनींना खऱ्या अर्थाने एक हक्काचं व्यासपीठ मिळालं पाहिजे, त्यांच्या कलागुणांना वाव मिळाला पाहिजे, त्यांना स्वतःचं व्यासपीठ मिळालं पाहिजे, त्यांच्या अंगात असलेला त्यांच्या कला, त्यांच्या कलेमधून त्यांना असणारं त्यांचं नृत्य लोकांपर्यंत पोहोचवण्याची संधी मिळाली पाहिजे. हेच धोरण घेऊन आपण ताई हा कार्यक्रम घेत असतो, महिलांना सन्मानित करण्याचं काम करत असतो. मला माझ्या मतदार संघामधील महिला भगिनींना फक्त चूल आणि मूल एवढ्याच कामासाठी ठेवायचं नाही, तर माझ्या महिला भगिनींना सर्व क्षेत्रामध्ये, त्यामध्ये कला असेल, क्रीडा असेल, सामाजिक कार्य असेल, उद्योजक काही महिला असतील, रोजगाराविषयी काही महिला असतील, या सर्व महिलांना वेगवेगळ्या पद्धतीने संधी देण्याचं या ठिकाणी काम करायचं आहे. आणि हे सर्व करत असताना आपल्याला वेगवेगळ्या क्षेत्रात जात असताना आपल्याला वेगवेगळ्या ठिकाणी आपण वाटचाल करत असताना तुम्हाला ज्या ज्या ठिकाणी तुम्हाला या भावाची गरज लागेल त्या त्या ठिकाणी हा भाऊ तुमच्या सोबत असेल असा शब्द मी तुम्हाला याच्यात देतो. कारण आपल्या माता भगिनींना आपलं सण, आपली संस्कृती जपलं पाहिजे. महिला भगिनी सुद्धा आपला सन्मानाने आपल्या समाजामध्ये राहिलं पाहिजे. आपल्या समाजामधील खऱ्या अर्थाने आपल्या समाजामधील जो आपला हेतू आहे तो हेतू शेवटच्या माणसापर्यंत पोहोचवला पाहिजे. माझी जी महिला भगिनी करू शकते ते कुठलंच माणूस करू शकत नाही, आम्ही लोकप्रतिनिधी करू शकत नाही. कारण आपण प्रत्येक ठिकाणी आपल्या महिला भगिनींना बघितलेलं आहे. मला माझ्या कर्जतची महिला भगिनी असतील, महिला पदाधिकारी असतील, खोपोलीमधला पहिला पदाधिकारी असतील, खालापूरमधला पदाधिकारी असतील, त्यांच्यावर माझा विश्वास आहे आणि मला त्यांच्याबद्दल अभिमान आहे. ते माझ्या खांद्याला खांदा लावून काम करतात, माझ्या दोन पावले पुढे जाऊन काम करतात, आमच्या पक्षाचं काम ते चांगलं करत असतात, आमच्या पक्षाचं ध्येय धोरण ते लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम करत असतात. आणि म्हणून माझ्या महिला भगिनीवर, माझ्या पदाधिकाऱ्यांच्यावर माझा मनापासून विश्वास आहे. मी त्यांना मनापासून शुभेच्छा देतो, धन्यवाद देतो, कारण आपण माझ्यावर विश्वास ठेवला आहे, माझ्या खांद्याला खांदा लावून आपण काम करताय, माझ्या आपण भगिनी आहात. आपल्याला पुढच्या काळामध्ये सर्वांना चांगली संधी कशी येईल, तुमची ताकद कशी वाढवता येईल, तुम्हाला वेगवेगळ्या पदावर वेगवेगळ्या ठिकाणी बसवता कसं येईल, याची मी काळजी घेतल्याशिवाय राहणार नाही असा मी या प्रसंगी आपल्याला शब्द देतो. कारण आपल्याला सर्वांना माहिती आहे, बदलापूरमध्ये एक 8-10 दिवसापूर्वी एक प्रकरण घडलं. त्यामध्ये एक चिमुकलीच्या एका स्कूलमध्ये एका नराधमाने अत्याचार करण्याचा प्रसंग केला. त्यानंतर आपण त्या अगोदर एक महिन्यापूर्वी उरणमध्ये पाहिलं असेल, आमची यशस्वी शिंदे नावाची एक महिला होती, तिची कशा पद्धतीने हत्या केली हे सुद्धा आपण सर्वांनी पाहिलं असेल. अशा लोकांना भर चौकामध्ये शिक्षा देण्याची गरज आहे. मी आपल्या सगळ्यांच्या साक्षीने सांगतो, आपण सर्वांनी माझ्या सहित सर्व पदाधिकारी असतील, सर्व पक्षीय नेते मंडळी असतील, शासनाने या गोष्टीची दखल घेणं गरजेचं आहे आणि अशा लोकांना लवकरात लवकर फाशी देणं गरजेचं आहे. आपण सर्व महिला भगिनी एक दुर्गेचं रूप आहेत. जेव्हा जेव्हा असा प्रसंग येईल तेव्हा तेव्हा आपल्या सर्व महिला, सर्व माझ्या महिला भगिनींनी खऱ्या अर्थाने दुर्गेचं रूप होऊन सर्वांनी संघटित होऊन संघर्ष केला पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेबांनी सांगितलेलं आहे, आपण सर्वांनी प्रथम शिकलं पाहिजे, नंतर संघटित झालं पाहिजे आणि नंतर संघर्ष केला पाहिजे. आपण सर्व शिकलेले आहात, फक्त आपण थांबलोय कुठे तर आपण संघटित झाला नाहीत. तर पुढच्या काळामध्ये आपल्याला संघटित होण्याची वेळ आलेली आहे. आपण सगळ्यांनी संघटित होणं गरजेचं आहे आणि असे वाईट कृत्य करणाऱ्यांच्या बरोबर संघर्ष करणं सुद्धा गरजेचं आहे. आणि तुम्हाला संघर्ष करण्यासाठी तुम्हाला जी ताकद लागेल, तुम्हाला जी शक्ती लागेल, ती सुधाकर घारे फाउंडेशन आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या माध्यमातून दिली जाईल. कारण आपण बघितलं असेल, महाराष्ट्र म्हटलं की छत्रपती शिवाजीरायांची ही पदस्पर्शाने पावन झालेली भूमी आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्याला सांगितलेलं आहे, सर्व समाज घटकांना सोबत घेऊन आपण गेलं पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराजांचा विचार शेवटच्या माणसापर्यंत आपण पोहोचवलं पाहिजेत. आणि खऱ्या अर्थाने छत्रपतींना संस्कार देणारी मा जिजामाता सुद्धा एक महिला होती आणि त्यांनी आपल्याला सांगितलेलं आहे का अन्यायाविरुद्ध लढलं पाहिजे, अन्यायाविरुद्ध सर्व महिलांनी एकत्र आलं पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराजांना संस्कार देताना छत्रपतींना मासाहेबांनी सांगितलं होतं का जेव्हा जेव्हा असा प्रसंग होईल, जो कोणी हात करेल त्याचा हातपाय कलम करा, जो अजून काही वाईट कृत्य करेल त्याची मान कलम करा. त्याच पद्धतीने पुन्हा एकदा छत्रपती शिवाजी महाराज आपल्या भाई महाराष्ट्रात खऱ्या अर्थाने जन्माला येण्याची गरज आहे. तेव्हा खऱ्या अर्थाने हे असे नराधम असतील त्यांना खऱ्या अर्थाने शिक्षा मिळाल्याशिवाय राहणार नाही. मी आपल्या महिला भगिनींना सांगणार आहे, पुढच्या काळामध्ये येणारी विधानसभा असेल, त्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये तुमचा एक भाऊ म्हणजे सुधाकर घारे सुद्धा इच्छुक आहेत. आपल्या सर्वांना माहिती आहे, भाईंनी सांगितलं, विरोधकांना खऱ्या अर्थाने माझ्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची टीम असेल, माझ्या महिला पदाधिकारी असतील, त्यांना त्यांच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे, त्यांना इथून पळून जाण्याचा टाईम आणलेला आहे. त्यांनी आता वेगळे वेगळे प्रसंग सुरू केलेत, महिलांना पुढे करून महिलांना माझ्यावर सोडण्याचं काम सुरू केलंय. मधल्या काळामध्ये मला काही हे सांगायचं नव्हतं, पण भाईंनी विषय काढला म्हणून आपल्याला समजलं पाहिजे. मधल्या काळामध्ये प्रतिभाताई एका नराधमाने असंच एक कृत्य केलं, 2 मोबाईल खरेदी केले, त्यानंतर 2 वेगवेगळे सिम त्यामध्ये टाकले. 2 वेगळे सिम टाकल्यानंतर एकावर सुधाकर घारे नाव टाकलं, त्याला सुधाकर घारेंचा प्रोफाईल लावलं, दुसऱ्यामध्ये एक महिलेचं नाव टाकलं, तिथं महिलाचं प्रोफाईल टाकलं. ह्या मोबाईलमधून हाय करायचा, ह्या मोबाईलमधून हॅलो करायचा, वेगवेगळे एकामेका मोबाईलला चॅटिंग करायची सुरुवात केली. भरपूर चॅटिंग केली. चॅटिंग केल्यानंतर त्यांना त्याची प्रिंटआउट काढायची होती आणि ती व्हायरल करायची होती. मग ते प्रिंटआउट काढण्यासाठी आपली जिथं हद्द संपते ती हद्द कुठं संपते, ते वांगणीला संपते. ते प्रिंटआउट काढला, ते वांगणीला गेले. वांगणी ठिकाणी ज्या सायबरमध्ये ते प्रिंटआउट काढायला गेले ते सायबर माझ्या नातेवाईकाचं होतं. तिथून मला फोन आला, भाऊ तुमच्या मोबाईलमधून काहीतरी व्हायरल झालंय. मी बोललो माझ्या मोबाईलमध्ये व्हायरल होणार, मी असं कुठलं चुकीचं पाप केलेलं नाही. ते म्हणतात नाही असं असं झालंय. मी त्वरित 2 पोलीस घेऊन तिथे पोचलो. पोचल्यानंतर त्या माणसाला पकडलं. मग तो माणूस कोण आहे ते तुम्हाला माहिती असेल. तो माणूस भेटला एका लोकप्रतिनिधीचा ड्रायव्हर. मागच्या काळामध्ये ह्या रॉयल गार्डनच्या समोर आपल्या माथेरानचे नगराध्यक्ष होते. त्या नगराध्यक्षांना त्यांच्यावर हल्ला केला. तो योगेश यादव होता आणि तो योगेश यादव कोणाचं काम करतोय हे आपल्याला तुम्हाला आम्हाला सांगण्याची गरज नाही, हे तुम्हाला आम्हाला सगळ्यांना माहिती आहे. हे कृत्य करण्याचं काम या ठिकाणी चाललंय. मी माझ्या महिला भगिनींना सांगणार आहे, तुम्ही माझ्या सर्व महिला भगिनी आहेत, काही छोट्या असतील काही मोठ्या असतील, परंतु मी तुमच्या भावासारखा आहे. माझ्यावर तुम्ही विश्वास ठेवा. पुढच्या काळामध्ये खऱ्या अर्थाने महिलांचं संरक्षण करायचं असेल, पुढच्या काळामध्ये खऱ्या अर्थाने महिलांना संरक्षण द्यायचं असेल, पुढच्या काळामध्ये खऱ्या अर्थाने महिलांचा सन्मान करायचा असेल तर सुधाकर घारे आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच करू शकतं, हे आपल्याला या प्रसंगी मी सांगणार आहे. आपल्या सर्वांना माहिती आहे, आदरणीय महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेबांनी आपल्याला ह्या बजेटमध्ये मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना दिली. त्यामध्ये आपल्या महिला भगिनींना मोठ्या प्रमाणामध्ये एक फुल नाही फुलाची भाऊबीज भेट देण्याचं काम केलं. त्यामध्ये अजितदादांचा मोलाचा वाटा आहे. आदरणीय अजितदादांनी त्यांच्या या बजेटमध्ये त्यांनी या महाराष्ट्र राज्याचं 10 वेळा बजेट मांडलेलं आहे आणि या बजेटमध्ये एक नाविन्यपूर्ण योजना दाखल केली आणि माझ्या सर्व महिला भगिनींना सन्मानित करण्याचं काम केलं. परंतु त्याची आता विरोधक असतील, काही चुकीची माणसं असतील, त्याचा फायदा घेण्याचं काम करतात, त्याचं क्रेडिट घेण्याचं काम करतात. परंतु मी आपल्याला सांगणार आहे, सुधाकर घारे तुमच्यासोबत तुमच्याबरोबर कायम असेल. आपल्याला सुद्धा मी कायम पुढच्या काळामध्ये माझा आदिवासी बांधव असतील, माझ्या सर्व महिला भगिनी असतील, माझ्या महिला भगिनींना मी अति प्रसंग बघितलेले आहेत. त्यामध्ये महिला भगिनी, काही महिला भगिनी नोकरवर्ग महिला भगिनी आहेत, त्यांना बसचा ट्रेनचा प्रवास करताना होणारी अडचण असेल, काही माझ्या आदिवासी महिला भगिनी असतील त्यांना होणारा आरोग्याची व्यवस्था असेल, काही माझ्या महिला भगिनी असतील त्यांच्यावर होणाऱ्या अडीअडचणी असतील, त्यांच्यावर खऱ्या अर्थाने 5 वर्षामध्ये या लोकप्रतिनिधींनी कुठल्याही प्रकारचं त्यांना मदत करण्याचं काम केलेलं नाही. मला तुम्ही इथला एकही महिने तरी सांगा का इथल्या 5 वर्षामध्ये एकतरी महिलेसाठी इथल्या आमदारांनी, इथल्या लोकप्रतिनिधींनी आपल्यासाठी महिलांसाठी कुठली नाविन्य प्रेरणा अशी योजना राबवली, कुठला महिलांचा मेळावा घेतला आहे? फक्त आपण कुठला कार्यक्रम घेतला त्याची कॉपी करण्याचं काम त्यांनी केलं. आपण बघितलं असेल आपला हल्दी कुंकवाचा कार्यक्रम असतील, त्यामध्ये आपल्या महिलांचं पाककलेचा कार्यक्रम असेल, तुमचे विविध कार्यक्रम असतील, त्यामध्ये खलापूरचे कार्यक्रम असतील, वैशालीताई खलापूरचे असतील, खोपोलीचे असतील, कर्जतचे असतील, अनेक कार्यक्रम आपण घेण्याचं काम केलं. आपण कार्यक्रम घेतला का त्यांचा कार्यक्रम होत असतो, परंतु तुम्ही बघितल्याप्रमाणे आपल्या कार्यक्रमाचं नियोजन असेल हे आमच्या सर्व माझ्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या पदाधिकारी महिला भगिनी करत असतात. त्यामध्ये तुम्हाला कुठल्याही प्रकारची अडचण होत नाही हे आपण बघितलेलं आहे. कारण आपण कार्यक्रम घेतल्यानंतर त्यांना कॉपी केलेलं काम बघितलं असेल, कॉपी केल्यानंतर तुम्हाला सर्वांना माहिती आहे कॉपी करणारा विद्यार्थी कधी पास होत नसतो. मागच्या वेळी कॉपी चालली, मला वाटतं कोणतरी भाई सुपरवायझिंग चांगली नसेल म्हणून त्या परीक्षेत पास झाले, परंतु आता माझ्याबरोबर असणारे सुपरवायझर इतके मजबूत आहेत का पुढच्या काळामध्ये त्यांची कॉपी चालणार नाही आणि पुढच्या काळामध्ये कर्जत खालापूरचा या मतदारसंघाचा सर्वांगीण विकास फक्त आणि फक्त राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी करेल असं मी या ठिकाणी आपल्याला सांगतो. मी तुमचा जास्त वेळ घेणार नाही, कारण तुम्ही आमची भाषणं ऐकायला आलेलं नाही ते मला माहिती आहे. तिकडे आमची एक भगिनी बघते माझ्याकडे असते, म्हणते बास करा आता आम्हाला आमचा कार्यक्रमाला जास्त वेळ होत आहे. मी आपला हा खरा म्हटलं तर हा आजचा कार्यक्रम हा मंगलागौरीचा कार्यक्रम आहे. मंगलागौर म्हणजे आदिशक्ती आहे, नारी शक्ती म्हणजेच आदिशक्ती आहे. मी आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने मंगलागौरला प्रार्थना करेल का माझ्या ह्या मतदारसंघामधल्या माझ्या सर्व माझ्या महिला भगिनींना आनंदात ठेव, सुखात ठेव, ऐश्वर्यात ठेव अशी प्रार्थना करेल आणि आपल्या सर्वांना आजच्या या कार्यक्रमाच्या मनापासून शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. नमस्कार.